नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या कमेंट येतात की सर तुम्ही खूप चांगलं समजावून सांगता, सर तुम्ही खूप चांगलं शिकवता. त्याच विद्यार्थ्यांसाठी आणि ज्यांची ही येणारी भरती जी असणार आहे बाळांनो, ती पहिली भरती असणार आहे आणि या पहिल्या भरतीमध्ये आपल्याला भरती व्हायचंय. कारण माझा नेहमी ऑफलाईन किंवा ऑनलाईन ह्या दोन्ही याला मी एकच विद्यार्थ्यांना सांगत असतो की फर्स्ट अँड लास्ट अटेम्प्ट. काय म्हटलं, फर्स्ट अँड लास्ट अटेम्प्ट करायचा, म्हणजे पहिली आणि शेवटची भरती द्यायची. बाळांनो, ज्यांना ह्या भरतीत अपयश आलंय त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ आहे, त्यांनी पण बघा. तुमचा सुद्धा हा आयुष्यातली ही जी सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही जागा येणार आहे 10,000 किंवा 9,999, कारण एक जागा आहे तुमची असणार आहे, तर ही आपल्या आयुष्यामधला लास्ट अटेम्प्ट हा डोळ्यासमोर टार्गेट ठेवून आपल्याला भरती द्यायची, परीक्षा द्यायची. आणि जे पहिलाच प्रयत्न आहे त्यांच्यासाठी तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ हा, कारण तुमची पहिली आणि शेवट मी करून देणार. फक्त विश्वास ठेवा. ज्या ज्या गोष्टी सांगणार आहे आज आपल्याला, ज्या ज्या गोष्टींवर चर्चा करायची ते ते आपल्याला व्यवस्थित बघा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचं आहे लक्षामध्ये, कारण हे सर्व तुमच्यासाठी ते जेन्युइन बोलायचं, नेहमीप्रमाणे जे काय असणार आहे ते प्रामाणिकपणे बोलायचं. उगाच काहीतरी थापा मारायचा, हे असं करा ते तसं करा, 90 दिवसात 90 मार्क, 85 दिवसात 85 मार्क, असं नाही बाळा, असं नसतं. त्याला एक पद्धत असते, त्याला एक योग्य मार्गदर्शन पाहिजे, तेव्हा तुम्हाला काय भेटतं त्याच्यामधनं इनपुट भेटतं. चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. बघा, पहिल्या प्रयत्नात पोलीस होण्यासाठी काय काय करावे. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ महत्त्वाचा आहे, गोरगरीब विद्यार्थी सर्व पालक वर्ग वगैरे जे बघताय त्यांनी आपल्या व्हिडिओला शेअर आणि लाईक नक्की करा. सुरुवात करू. चला बघा काय काय आपल्याला आज महत्त्वाचे मुद्दे बघायचे. तर सगळ्यात पहिले आपण ज्या परीक्षेची तयारी करतो, जे शाळेपासून आलेलो आपण लहानपणापासून, तर त्यामध्ये बाळांनो नियोजन हे फार महत्त्वाचं आहे. नियोजन हे तुमच्याकडे नियोजन असावं. मग याच्यावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची का नियोजन कसं असावं, काय करावं. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सातत्य. सातत्य खूप, याच्यात तर इतकी पॉवर आहे की जगातली इम्पॉसिबल गोष्ट सुद्धा तुम्ही पॉसिबल करू शकता फक्त या सातत्याच्या जोरावर. हा माझा शब्द आहे, जे अशक्य आहे ते सुद्धा शक्य करू शकता ह्या याच्यावर, सातत्यामध्ये. त्यानंतर मैदानी परीक्षा. बघा मैदानीवर आपण कोणकोणत्या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे, इंजुरीपासून कसं वाचलं पाहिजे, ग्राउंडचे मार्क कसे वाढवले पाहिजे आणि आपण जे स्वतःला कमी लेखतो किंवा जो आपला जो इव्हेंट आहे आपण त्याच्यावरच काम करतो, जो नाहीये त्याच्यावर कशी भर द्यायची, या गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची. त्यानंतर पेपर सराव, पेपर सरावावर देखील आपण बोलूया का पेपर सराव कसा केला पाहिजे, किती वेळ दिला पाहिजे, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं इथं जसं नियोजन, दिवसभराचं शेड्यूल कसं असावा, काय असावं, तरी पण मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती सांगेल. त्यानंतर बघा जिल्हा निवड, जिल्हा निवड कोणता करावा आणि कशा पद्धतीने करावा, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणाला किती जागा असतात किंवा मुलं कोणकोणत्या क्षेत्रात फॉर्म भरू शकता, मुली कोणकोणत्या ह्याच्यात भरू शकता पोलीस डिपार्टमेंटमध्ये, त्यासाठी जिल्हा निवड पॉईंट टाकला आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचा, तुम्ही आम्ही जे सर्व विद्यार्थी हे कोणासाठी करतोय आपण, तर आपल्या आईवडिलांसाठी करणार आहे. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा बाळांनो, 100% तुम्ही आज याच्यातनं पॉझिटिव्ह होणार. आणि उद्यापासून नाही, आयुष्यात सोमवार आणि 1 तारीख कधीच येत नसते, तुम्ही आजपासूनच तयारी लागणार, मी सांगतो तुम्हाला, गॅरंटेड माझी. आणि तुमच्या चुका सुद्धा तुम्ही टाळणार. चला व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी बाळांनो एक एक विषयावर चर्चा करायची आपल्याला. त्यापूर्वी जर नवीन असाल तर आपल्या मराठी व्याकरणाची बॅच आहे. आजवर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी ही बॅच विकत घेतली आहे. मार्केटिंग वगैरे अजिबात करत नाहीये. मार्केटिंग जर 1000-2000 रुपये किंमत असती तर मार्केटिंग केली असती ना, याची किंमतच चहाची किंमत ठेवली. 19 रुपयामध्ये संपूर्ण मराठी व्याकरण आणि 25 पैकी 25 कशी घ्यायची याची जर स्ट्रॅटजी सांगितली तर याला मार्केटिंग नाही. मला ऑलरेडी ऑफलाईनलाच इतकं काम असतं की ऑफलाईनलाच माझ्याकडे खूप सारे विद्यार्थी, त्यांच्याकडेच मला लक्ष देता देता वेळ पुरत नाही. पण हे मी काय तर मला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचायचंय. संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला आपली जी स्किल आहे किंवा जो आपला शिकवण्याची जी पद्धत आहे जी लोकांना आवडते ते तुम्हाला देखील याचा काय झाला पाहिजे, फायदा झाला पाहिजे. तर बॅच 19 रुपयामध्ये, याच्या मागेच आपली GSची बॅच पण येणार आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करा lakshyadeep academyचं, त्यानंतर त्याची जी लिंक आहे ती आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ॲप डाउनलोड करून ठेवा, तुम्हाला याचा फायदा होणार आहे. येणाऱ्या भरतीमध्ये 100% तुमचा मराठीचा स्कोर खूप चांगला असणार आहे आणि हा टर्निंग पॉईंट पण ठरणार आहे. याच्या पाठीमागे GSची बॅच, त्याच्यामध्ये तर खूप सुंदररित्या ट्रिक वाईज शिकवलेलं आहे. भरपूर गोष्टींचा आपण समावेश केला आहे, ते बॅचमध्ये आल्यानंतर तुम्हाला समजेल. चला त्यानुसार तुम्हाला बॅच घ्यायची आहे, 19 रुपये फक्त, जास्त काही नाही त्यानुसार. आता आपल्याला एक एक मुद्द्यावर चर्चा करायची. नियोजन कसं असावं आपलं, भरतीचं नियोजन ज्याला आपण म्हणतो. बरेचसे विद्यार्थ्यांचं काय झालं मी सांगतो तुम्हाला. आता सप्टेंबरमध्ये म्हणताय, सप्टेंबर भरतीची प्रक्रिया 10,000 जागा, बरोबर. आता काय झालंय, आता महिना समजे जो काय असेल तुमचा, जो काय चालू असेल तो, मग आम्ही काय करणार, हे जे सप्टेंबर चालू आहे ना, मग आता म्हणायचं 2-3 महिने आता आपण जाऊ द्या, आता थोडंसं रिलॅक्स करू, आराम करू. पण एक सांगतो तुम्हाला, जेव्हा कुठली पण एक्झाम असू द्या, सरळ सेवा राहू द्या, नाही तर MPSC असू द्या किंवा पोलीस भरती असू द्या, ज्यावेळी परीक्षा पुढे जाते ना बाळा, ज्यावेळी परीक्षा पुढे जाते ती सुवर्ण संधी असते आपल्यासाठी की बाकीच्यांपेक्षा पुढे निघण्याची. हा आता आपल्याला वेळ भेटतो कशासाठी, तर अभ्यासासाठी, अभ्यास करण्यासाठी. मग ह्या 4 महिन्यामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये आपण नियोजन कशाचं करायचं, तर ज्या आपले वीक पॉइंट आहे, जे आपले ड्रॉबॅक आहे ते भरून काढायचे. उदाहरणार्थ मी समाधान बोरे, माझं मराठी व्याकरण खूप चांगलं आहे, उदाहरणार्थ सांगतो, खूप चांगलं आहे माझं, जीके खूप चांगलं आहे, मग माझं काय कमी असू शकतं बरं ना? परमेश्वराने 5 बोटं दिले, एखादं बोट तर कमी साईज 19-20 दिली ना, मग एखादं काय तर गणित बुद्धिमत्ता समजा कमी आपलं, तर काय करायचं माहिती का, ह्या नियोजनामध्ये आपण आहे ना गणितावर जास्त काम करायचं, बुद्धिमत्तेवर जास्त काम करायचं, जीके कमी ना मग जीकेवर जास्त काम करायचं, काही पण नाही करायचं. मी तुम्हाला बॅचमध्ये ना 2004 पासून तर 24 पर्यंत प्रश्नपत्रिका कसा अभ्यास केला पाहिजे, कोणत्या प्रश्नपत्रिका, जीके कसं केलं पाहिजे, काही नाही, जे अभ्यासाच्या दृष्टीने ते महत्वाचं आहे तेच केलं पाहिजे, त्याला म्हणायचं नियोजन. याला काय म्हणायचं नियोजन म्हणजे काय, तर बघा 100 विद्यार्थी बरोबर ना, एका जागेसाठी 100 अर्ज येतात, मग आपल्याला काय करायचंय तर या 99 लोकांपेक्षा काहीतरी आपल्याला युनिक करायचंय, काहीतरी वेगळं करायचंय. मग त्यासाठी आपलं व्यवस्थित प्रॉपर दिवसभराचा शेड्यूल असावा. आणि मी मागच्या व्हिडिओला नियोजन शेड्यूलचं सांगितलंय का दिवसभराचा प्लॅन कसा असावा वरती फिक्स म्हणून, हे त्याचा टायटल आहे, तर तो एकदा बघा आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा आहे ना शेड्यूल फिट करा. गणिताला 2 तास, बुद्धिमत्तेला 1.5 तास, त्याच्यानंतर बघा मराठीचं समानार्थी विरुद्धार्थी प्रश्नसंग्रह सगळं सगळं सविस्तर दिलेलं आहे. ते जर बसवलं ना तर मी सांगतो तुम्हाला, तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये टॉपर येणार, टॉपर. पण त्याच्यामध्ये आपल्याकडे सातत्य पाहिजे. आपल्याकडे काय पाहिजे बाळांनो, सातत्य, आणि ह्या गोष्टीची कमतरता नकोय, डेली पाहिजे. आणि लक्षामध्ये पुढचा मुद्दा बघा आता, हा सातत्य ह्या शब्दामध्ये इतकी पॉवर आहे, इतकी पॉवर आहे, त्या ज्या विद्यार्थ्याला काहीच येत नाहीये, काहीच येत नाहीये, तो विद्यार्थी सुद्धा इथं तुम्ही टॉप करू शकता. हा टॉप फक्त कशावर माहिती आहे का, टॉपर येऊ शकता तर सातत्याच्या बेसवर. डेली अभ्यास करायचा, एक दिवस पण सुट्टी नाही घ्यायची बाळा, एक दिवस पण नाही. एक दिवस खूप बोललो मी. तुमच्या दिवसाचं जर ठरलंय ना नियोजन का मला ह्या तासामध्ये जर 2 वाजता जर मी गणिताला बसणार तर मी 2 वाजता गणितालाच बसलो पाहिजे. मी जर ठरवलंय ना की मला 4 वाजता मला बुद्धिमत्ता घ्यायची तर मी 4 वाजता बुद्धिमत्ताच घेतली पाहिजे. हे सातत्य पाहिजे तुमच्यामध्ये. कारण जर आपण रेग्युलर जर अभ्यास केला ना तर काहीच येत नाही तुम्हाला, काहीच येत नाहीये, शून्य आहात तुम्ही. पण जर रोज सराव करून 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 आपण त्याच्यामध्ये काय होतं बाळा, परिपूर्ण होतो. आणि इतकं परिपूर्ण होतो, इतकं परिपूर्ण होतो की आपल्याला कशाचीच गरज पडत नाही. मग त्यासाठी तुमच्या ग्राउंड बघा दोन्ही गोष्टी, ग्राउंड आणि मैदानी, मैदानी परीक्षा.
दोन्हीमध्ये ह्या गोष्टीला इन्क्लूड करा. कोणी काही म्हणू द्या, रविवारी सुद्धा सुट्टी नाही घ्यायची. रविवारी सुट्टी कोण घेतं माहिती का? जे गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहे त्यांना रविवारची किंवा इतर दिवशी सुट्टी असते का? जे प्रायव्हेट जॉबला आहे त्यांना एक दिवस सुट्टीचा असतो का आराम करण्यासाठी. आपल्या आयुष्यात आराम कधी राहील? तुम्ही विचार करताना कसला करता माहिती का बाळांनो? तुम्ही उद्याचा विचार करताय, तुम्ही भविष्याचा विचार नाही करते. आजचा दिवस चालला याचा जाऊ दे मोर दे, मित्राचा फोन आला चला जाऊन येऊ चक्करला, एखादं लग्न आहे जाऊन येऊ. माझा मित्र होता, माझा मित्र आणि माझा एक भाऊ आहे गोकुळ भाऊ म्हणून, आणि एक मित्र संतोष म्हणून, दोघं माझे म्हणजे एवढे मित्र आणि भाऊच आहे डायरेक्ट. तर त्यांच्याकडे ही स्किल होती सातत्याची, इतकं डेडिकेशन द्यायचे अभ्यासाला, ते पहिल्या प्रयत्नात झालेले, पहिल्या प्रयत्नामध्ये पोलीस. डेडिकेशन प्रॉपर, एक दिवस सुद्धा सुट्टी नाही मारणार. घरचे जर गावाला गेले तर स्वतः घरी थांबणार, स्वतः बनवून खाणार, पण अभ्यासामध्ये व्यत्यय नाही होऊन देणार. तेव्हा आपल्याला काहीतरी पहिल्या प्रयत्नात आपण पोलीस होऊ शकतो. आणि लक्षामध्ये रोज करायचं. एखादा जर तुम्हाला एक सांगतो मी, एखादा टॉपिक आहे तुम्हाला गणिताचा म्हणा किंवा जीकेचा आहे, चला आपण एक काम करूया, जीकेचा एखादा विषय घेऊ, समजा महाराष्ट्र घेऊ आपण. ही माझी मेथड वापरून बघा रे बाळांनो, नाही जर तुम्हाला फायदा झाला ना बिंदास तुम्ही मला कमेंट करू शकता, ज्या वाटतील त्या कमेंट करू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, काही टेन्शन नाही, ही माझी गॅरंटी. मला आजपर्यंत एवढे व्हिडिओ काढलेले, आजपर्यंत एक पण निगेटिव्ह कमेंट नाही आलेली, एक पण नाही, ही येणार इथून पुढं पण नाही येणार आपली, ही मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो. स्ट्रॅटर्जी काय वापरायची मी सांगतो बघा. महाराष्ट्राचा भूगोल आहे, याच्यामधले परीक्षेला विचारलेले 100 प्रश्न घ्या, 100 प्रश्न 3 दिवस, हा डेलीचे 3 दिवस काय करा, हेच प्रश्न वाचा, रोज वाचा. आज आले 100 प्रश्न वाचले, उद्या आले अभ्यासाला बसले पहिले 100 प्रश्न वाचले, तिसऱ्या दिवशी आले हे 100 प्रश्न वाचले, परत चला 3 दिवस झाले, चौथ्या दिवशी आले परत 100 वाचले, पाचव्या दिवशी पण हेच केले. मी उदाहरणार्थ 100 घेतले, तुम्ही 200 पण घेऊ शकता, बरोबर. पहिल्या दिवशी मला फक्त आहे ना पहिले 1-2 प्रश्न काहीतरी आठवले, 1-2च आठवले, काय हरकत नाही. दुसऱ्या दिवशी परत चालू केलं वाचायला, थोडीफार ओळख झाली, 5% ओळख झाली ना, मग मला अजून थोडंसं इंटरेस्ट आला की भारी लक्षात येतंय थोडंफार. म्हणजे काय झालं, पहिल्या दिवशी 2-3 प्रश्न बघा, 2 या 3 प्रश्न, तिसऱ्या दिवशी समजा माझ्याकडे दुसऱ्या दिवशी समजा 10 ते 15 प्रश्न, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी मला डायरेक्ट 25-30 प्रश्न लक्षात राहायला लागले. चौथ्या दिवशी बघा लगेच 40 ते 50 प्रश्न माझे पाठ होऊ राहिले, म्हणजे मी प्रश्न वाचल्या वाचल्या माझ्या लक्षात राहतोय. मग हे कशाचं हे झालं, म्हणजे कशामुळे झालं, तर हे झालं तुमच्या अभ्यासाच्या रुटीन आणि सातत्य योग्य पद्धतीमुळं, योग्य पद्धतीमुळं. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, आपले जे विद्यार्थी ना एकाच दिवशी महाराष्ट्र, एकाच दिवशी भारत, एकाच दिवशी इतिहास, एकाच दिवशी राज्यघटना, सर्व विषय घेता आणि एकही विषय त्यांचा परिपूर्ण काही होत नाही.
जे काही परिपूर्ण होत नाही, मग तिथं आपला मार्क जातो. त्यासाठी या गोष्टी करायच्या की ठरवून घ्यायचं, बाबा मला ह्या हप्त्याभरामध्ये महाराष्ट्राचं जॉग्रफी करायचं आहे, पण असा करायचा आहे का इतका परफेक्ट करायचा आहे का माझा बऱ्यापैकी 80-90% तरी पूर्ण झाला पाहिजे. 100 नाही म्हणत, 100 जीके येते तो खेळ नाही. जीके कसं आहे, समुद्र जरी असला तरी तुम्हाला अजून त्याच्यामधली आयडिया कधी येणार, जेव्हा बॅच वगैरे बघशाल तेव्हा आयडिया येईल तुम्हाला कसा केला पाहिजे आणि किती केला पाहिजे त्यानुसार. तर तेव्हा तुमची काय होणार आहे बाळांनो, इम्प्रुव्हमेंट होणार आहे. म्हणून जर पहिला प्रयत्न जर पोलीस व्हायचा असेल तर दररोज तुमचा ग्राउंड जो टाइम ठरलाय तो मित्र, भाऊ, अकॅडमी, काही ज्या काही गोष्टी असेल, नाही आला तरी चालेल, पण मला करायचंय, मला पोलीस व्हायचंय, मला होऊन दाखवायचंय, माझ्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचंय आणि ते मी करणार. मग त्यासाठी मी हे सातत्य तोडू शकत नाही. राग आला तरी चालेल, एखादा मित्र टाइमपास करतोय, एखादी मैत्रीण टाइमपास करते, आजच संगत सोडून द्या. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, कारण ते आपल्या आयुष्याला पुरणार नाहीये. पण आपण जे विद्यार्थी आहे करणारे त्यांच्या सोबतीला राहा, तुम्हाला फायदा होणार आहे. संगत खूप मॅटर करते, ते संगतीचा सगळा परिणाम असतो. बघा पुढे पुढचा पॉईंट बघू आता आपण कोणता आहे. मैदानी परीक्षा हा खूप महत्वाचा आहे. मैदानी परीक्षा याच्यावर तुम्ही ना म्हणजे पोलीस होऊ शकता डायरेक्ट ह्या पॉईंटवर. याच्यावर बरेचसे विद्यार्थी आजपर्यंत युट्यूबला कोणी व्हिडिओ बनवलेले नाहीये की मैदानी परीक्षा म्हणजे याच्यामध्ये नक्की काय केलं पाहिजे आपण. बरेचसे विद्यार्थी प्रॅक्टिस करता, महाराष्ट्रातले जवळपास सर्वच प्रॅक्टिस करता. पण बघा आता वार असता आपले सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. एक दिवस ग्राउंडला सुट्टी शरीरासाठी, हा तो आराम द्यावा लागतो म्हणून. नाही तुम्ही म्हणणार का सर तुम्हीच म्हणले होते सुट्टी नाही द्यायची ना, आता तुम्ही कशी काय सुट्टी दिली? ते ग्राउंड आहे ना बाळा, मी अभ्यासाला नाही म्हटलं, शब्दशः अर्थ नाही घ्यायचा. हा आता बघ, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. प्रत्येक विद्यार्थी सोमवारी प्रॅक्टिस, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी करता. मग याच्यामध्ये काही विद्यार्थी काय करता माहिती का, फक्त रनिंग करता किंवा फक्त दररोज प्रॅक्टिस करता. तुम्ही मैदानी परीक्षाच देत नाही बाळा, म्हणजे 1600चा आहे ना तुम्ही कधी टाइमच काढत नाही, आणि 1600चा जर काढला तर त्याच्यावर कामच करत नाही की माझा टायमिंग एवढा येतोय, मला याच्यात कमी केला पाहिजे. तुम्ही बघा गोळा फेकताय तुम्ही, पण गोळा फेक जर असेल तुमचा, समजा जर 15 पैकी जर बाळांनो 10 मार्क असेल तर तुम्ही या 5 मार्क वाढण्यासाठी काही करतच नाहीये युनिक काहीतरी, म्हणजे डाएट केलं पाहिजे की जोरडीस वाढवले पाहिजे की जिम लावली पाहिजे की काय प्रोटीन घेतलं पाहिजे, या गोष्टी तुम्ही करतच नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 100 मीटर.
100 मीटरसाठी बघा, ज्या विद्यार्थ्यांना 10च मार्क पडतात, तुम्ही असं वाटतच नाही तुम्हाला का मला याला 12 पडावं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय का तुम्ही ग्राउंड टेस्टच देत नाही. बऱ्यापैकी देताय विद्यार्थी, नाही असं नाही म्हणत का 100% कोणीच देत नाही महाराष्ट्रातले. बऱ्यापैकी ज्यांनी अकॅडमी वगैरे जॉईन केली ते विद्यार्थी ग्राउंड टेस्ट देत आहे, पण ग्राउंड टेस्टमध्ये त्यांना हे समजतच नाही का मला 1600ला समजा जर मला 14च मार्क येत आहेत तर मी 16 मार्क घेण्यासाठी काय करावं, किंवा 16 मार्क मला पडताय 20 साठी मी काय करावा. काही काही विद्यार्थ्यांचं 1600 मीटर खूप चांगलं आहे पण त्यांचा गोळाच जात नाही. काही काही विद्यार्थ्यांचा गोळा जातो पण त्यांचं बघा 100 मीटर कमी आहे. आणि काही काही असे पण आहे ज्यांचं तीनही गोष्टी आहे पण पेपरच नाही. यालाच तर पोलीस भरती म्हणता. यालाच काय म्हणता? पोलीस भरती. म्हणजे तिघांचा काय दोघांचा काय आला पाहिजे? बॅलन्स आला पाहिजे. सेम कंडिशन मुलींची पण तीच आहे. मुली काय करता माहिती का? मुली स्वतःमध्ये असा न्यूनगंड पाहता की त्यांना असं वाटतं की नको 800 पळायला, 800 मध्ये काय होईल तर किती टाइम येईल माहीत नाही. त्याच्यानंतर गोळ्याचं पण तेच आहे. आणि 100 मीटरमध्ये तर सगळ्यात जास्त मुलींचे मार्क जातात. मी जेवढं बघितलेलं आहे तेवढं सगळ्यात जास्त मुलींचे मार्क जात असेल तर ह्याच इव्हेंटला जाता. मग तुम्ही याच्यावर काम केलं पाहिजे तुम्ही. आणि सगळ्यात अजून एक सांगू का, आपल्या चुका मान्य करायला शिका. म्हणजे काही काहींना बोललं तर राग येतो मुलांना, की त्यांना असं जर एखादा मित्र जर म्हणला ना, अरे तुझा गोळा कमी का 1600, त्याला वाईट वाटतं, तो म्हणतो तू कोण सांगणारा. हे असं करू नका बाळांनो. ॲटिट्यूड काही दिवस थोडा घरी राहू द्या, त्याला बाहेर काढू नका, आतमध्येच ठेवा. तो तुझ्या चांगल्यासाठीच सांगतोय की तू या गोष्टी, आपला वीक पॉईंट आहे ना, तर याला प्लस पॉईंट करणं गरजेचं आहे. तरच तुम्ही काय होणार आहे ना, तर जिंकणार आहे. तरच तुम्ही पहिल्या भरतीत किंवा ह्या भरतीमध्ये जे राहिलेले विद्यार्थी ते तुम्ही पास होणार आहे. यावर्षी पुणे कारागृहाचं मेरिट 43चं लागलं. 43चं मेरिट म्हणजे तुम्ही असं सोपं नका समजू, खूप मेरिट झालंय ग्राउंडचं. 43 मुलांचं 43 आणि मुलींचं 43च लागले बाळा. मग आता यावर्षी 10,000 जागा आहे, 5,000 मुलींना गेल्या, 5,000 मुलांना आल्या. बाळा हेच मेरिट लागेल ना रे, 43च लागेल ना. मग आपण चुकतोय ना, आपण चुकतोय ना, आपला वेळ वाया चाललाय. एक एक दिवस महत्वाचा आहे. एवढं तळमळीने का सांगतोय, कारण माझी इच्छा आहे का तुम्ही ह्या भरतीला एक पण विद्यार्थी राहायला नकोय, एक पण. तो महाराष्ट्रातला सगळे जेवढे प्रामाणिक मेहनत करताय त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ हे भेटलंच पाहिजे. ही काळ्या दगडावरची रेग आहे, काही झालं तरी भेटलं पाहिजे. मग त्यासाठी या चुका नाही करायच्या. 1600 ना कमी ना तर वाढव त्याला, काम कर. गोळा कमी ना तर गोळ्यावर काम कर, डाएट कर भरपूर, जास्त महाग नाही ना, असं गरजेचं नाही डाएटला. म्हणजे तू रोज आहे ना 10 अंडेच खाल्ले पाहिजे. तू भाजी पोळी जरी मनापासून खाल्ली ना, जेवण जरी वाढवलं ना आपण, तरी पण तुझा गोळा वाढणार आहे. वर्कआउट वाढव, थोडंसं खर्च कर, भरपूर आहे. आज कोणी गरीब नाही, बऱ्यापैकी विद्यार्थ्यांकडं डाएट पुरतं तरी पैसे असतात. लक्षामध्ये 100 मीटरला मार्क हा टर्निंग पॉइंट आहे बाळा. ज्या विद्यार्थ्यांना 10च पडता, तुला जर 12 मार्क जर आले ना तर 2 मार्कांनी प्लस चाललाय. 2 मार्क म्हणजे मेरिटचे मार्कही आहे, 2 मार्क आहे, तू मेरिटमध्ये बसतो इथं, म्हणजे ग्राउंडच्या पण, आणि या 2 मार्कांनीच पोलीस होणार आहे बाळा तू. लक्षात घे. माझा एक विद्यार्थी एका मार्काने राहिला, फक्त 1 मार्काने राहिलाय, त्याच्यावर काय मी बघतोय त्याला जवळून, म्हणजे मला स्वतःला इतकं वाईट वाटेल मी सांगू शकत नाही. का आता फक्त 1600 आउट ऑफ होतं, दुपारी 11-12 वाजता पळवल्यामुळे 1600च्या जिथं 20 यायचे तिथं 18 आले आणि एक मार्क कमी पडला आणि एक मार्काने घरी. मग या चुका करू नका, याच्यावर लक्ष द्या, तरच तुम्ही भरती होणार आहे. फार गरजेचं आहे. आणि पेपर सराव करत जा. पेपरला काही काही नसतं वय असते, याचं बघून बघली त्याचं बघून लिही, हे सगळं टाळायचं. 30 मार्क पडले तरी चालेल, पण हे माझे स्वतःच्या कष्टाचे, हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. 30 पासून सुरुवात करा तरच तुमची प्रोग्रेस होणार आहे. आणि लक्षामध्ये चला पुढचा मुद्दा बघू आपण. बघा पेपर सराव, पेपर सराव हा रोजचा केलाच पाहिजे, त्याच्यामध्ये नो डाऊट. आणि सगळ्यात महत्त्वाचं 100 मार्काचा पेपर आहे ना, तुला 100ला जर समजा 50 पडले ना तर ठीक आहे ना, 50च पडले ना, काय फरक पडतो, माझे स्वतःचे आहे ना, माझे कष्टाचे ना 50. पण 100 जर आपण एखादा जर ग्राउंडला पेपर घेतला तुम्ही किंवा कुठं बघून वगैरे लिहिला किंवा मधीच लॅबमध्ये उठून बाहेर गेले, मोबाईलवर सर्च केला तर चुकीच्या मार्गाने, असं नाही करायचं. पेपर सराव तुम्ही नवीन आहे बाळांनो, तुमची भरती शेवटची असणार आहे, डेली करायचा, रोज करायचा, हळूहळू वाढतं रे, थेंबे थेंबे तळे साचे, उगाच थोडी म्हणले, असं हळूहळू वाढणार आहे. फक्त आपल्या याच्यामध्ये काय असावं, डेडिकेशन असावं, सरावामध्ये सातत्य असावं, तेव्हा तुम्ही बनणार आहे. आणि लक्षात, तर याच्यावर जास्त काम करायचं. ज्यांना खरंच जेन्युअन नोकरीची गरज आहे, ज्यांना यावर्षी काही करून पहिला आणि शेवटचा अटेम्प्ट ठेवायचा आहे, त्यांनी ना ह्या दोन गोष्टींवर भर द्या. कोणतं माहिती का, एक म्हणजे पेपर सराव आणि दुसरा म्हणजे ग्राउंड टेस्ट, म्हणजे मैदानी परीक्षा. मैदानी परीक्षा ह्या दोन आहे ना द्यायच्या म्हणजे द्यायच्याच. का माहिती का, याच्यामध्ये तुम्हाला समजणार आहे बाळा का पेपरमध्ये कशात कोणत्या विषयात मार्क चालले आणि त्याच्यावर तू काय करणार आहे, काम करणार आहे, कंटिन्यू काम करणार आहे, म्हणजे धडपड चालू होणार आहे आपली. नाही यार माझं गणित कमी, मला आता गणित काही झालं तर वाढवायचंच आहे. नाही यार माझं मराठी व्याकरण कमी, आता मला मराठी व्याकरण काम करायचंच आहे, GK करायचंच आहे, कारण मला सरांनी सांगितलं का आपण भरती होऊ शकतो आणि तुम्ही 100% होणार आहे. मी सांगतो, फक्त व्यवस्थित आहे ना या या गोष्टींकडे लक्ष द्या. मैदानी परीक्षा का द्यायची, कारण हा तुमचा आरसा आहे, हा तुमचा आरसा आहे. तुम्हाला दर हप्त्याला पण दाखवतो की ह्या आरशामध्ये तुमच्याकडून काय चुका होत्या आणि त्या चुकांवर तुम्ही काम कसं केलं पाहिजे. मग इथं ज्या ज्या चुका भरत जाशाल ना तर तो ग्लास भरणार, ग्लास भरला की तुमचं वर्दीचं स्वप्न पूर्ण होणार. आलं लक्षामध्ये? तर हे दोन पॉईंट जे आहे ना हे तुम्ही लिहूनच ठेवा वहीच्या पेजवर, पहिल्या फ्रंट पेजला. पेपर सराव, मैदानी टेस्टच्या चुका टाळायच्या, बरोबर माणूस पुढे जातं. ज्यांना ऐकायची सवय असते ना तो यशस्वी होतो, ज्याला ऐकायची सवय नाही तो नाही होत. आलं लक्षामध्ये? चला पुढे बघू आता आपण जिल्हा निवड. जिल्हा निवडला काय ना, आपलं ग्राउंड बघायचं, म्हणजे किती ग्राउंड आहे, मागचं ग्राउंड बघायचं, ग्राउंडचा मिनिट किती लागलं होतं तिथलं, जागा बघायच्या किती, ते आता आपण डिस्कस करणं एवढं योग्य नाहीये. पण ज्या ज्या मुलांनी बघा आपल्याला पर्याय किती आहे मुलांसाठी, पोलीस शिपाई, पोलीस ड्रायव्हर, police SRPF, police bandsman हे आपल्याला चार ऑप्शन आहे. मुलींसाठी पोलीस शिपाई, पोलीस ड्रायव्हर, पोलीस बँड्समन हे आपल्याला पर्याय, बरोबर. आता हे जिल्हा निवडला काय करायचं का आपण बघायचं कुठं तरी रिस्क घ्यायची. जिथं रिस्क घेणार, जिथं मीडियम जागेमध्ये उतरणार तिथं काम होणार तुमचं. मागचं मेरिट किती लागलं होतं, आत्ताचा किती लागलंय, ह्यानुसार आपण काम करायचं, तेव्हा आपल्याला भेटणार आहे. हे चार पर्याय, त्याच्यामधला हा पर्याय जो आहे ना, ज्यांच्या हाईट वगैरे नसते त्यांना आहे बँड्समनचा. पण तुम्हाला एवढं शिकायची गरज का नाही माहिती का, इथं शिकण्यामध्ये वेळ जातो बऱ्यापैकी आणि त्याच्या जागा पण फार कमी येतात आणि त्याच्यामध्ये स्किल टेस्ट असते. मग उगाच आपण त्याच्यापेक्षा मला असं पर्सनली वाटतं, हां, जर आपण पेपरवर काम केलं ना तर 100% आपल्या इकडं काम होतं. आणि ज्यांची हाईट नाही त्यांना पर्याय नाही, त्यांना करणंच आहे. ज्या विद्यार्थ्यांचं बघा आता जर गोळा आउट ऑफ असेल ना तर फायदा बघ कुठे होतो. पोलीस ड्रायव्हरला बघ इथं तुला जर गोळा आणि 1600च आहे फक्त, गोळा आणि 1600 हे दोनच इव्हेंट आहे, इथं तू मार्क घेऊ शकतो. तर म्हणजे जर तुझं 18 मार्काचं जर असेल ना 1600 मीटर तर तिथं 27 पडतं, 27 आणि 20 म्हणजे ग्राउंड 47 पडतं, 47 मार्काचं ग्राउंड ड्रायव्हरला. आलं लक्षात? जर SRPFला जर असेल ना तू तर बघ गोळा 5 किलोमीटर आउट ऑफ घेता मुलं बऱ्यापैकी 100 मीटर, याच्यात मार्क जाते 100 मध्ये 5, 95 मार्काचं ग्राउंड होतं. म्हणजे या गोळ्याचे एवढे फायदे पोलीस शिपायाला पण होतो. मग त्याच्यावर जास्त काम केलं पाहिजे आपण, समजलं पाहिजे. आणि 3 चान्स आहे ना, 3 मध्ये आउट ऑफ जो जाईल तो धरायचा आपल्याला, जो जास्त जाईल तो पकडणार आहे. मग खूप चांगला इव्हेंट आहे हा. 1600 म्हटलं ना 3 वेळा पळतं, पळणार आहे का? नाही पळणार, तेवढी पावरच नाही ना, मार्क टायमिंग भेटणार नाही. मग इथं 3 चान्समध्ये एक भेटणार आहे आपल्याला, मग याच्यावर काम करा. आलं लक्षात? आणि मुलींनी काय करा, मुलींना शिपाई, ड्रायव्हर, बँड्समन, तुमचं पण ते हा बँड्समनचं ज्यांची हाईट नाही ना त्या मुली सराव करतात, पण बऱ्यापैकी मुलांना आणि मुलींना एकत्रित स्पर्धा इथं. त्यानंतर शिपाई आणि ड्रायव्हरला चालक गोळा आउट ऑफ करून ठेवा आणि त्यानुसार आपण जिल्हा निवड करू शकतो. जागा आता बोलण्यात अर्थ नाही, कारण जागाच नाही ना. फक्त मी काय सांगितलं, कारण तुम्ही ना तुमचे मार्क बघायचे ग्राउंडचे किती आहे. जर आपले ग्राउंडची टोटल चांगली होती बिंदा जिल्हा निवड करायचा. आता मुंबईला पण खूप गर्दी व्हायला लागली, मुंबईला पण अर्ज आणि जागा खूप येतात. मग कधी कधी जिल्हा पण बेस्ट ठरतो. बघा आपण म्हणतो कधी कधी अरे ह्या जिल्ह्याचं मेरिट कमी लागलं, तर तू रिस्क नाही घेतली ना, रिस्क नाही घेतली, रिस्क घ्यायला शिकलं पाहिजे आपण तिथं, तेव्हा आपल्याला काहीतरी भेटणार आहे ना. मग तेव्हाच आपण तेव्हा एक व्हिडिओ बनवू जेव्हा जागा येतील त्यावेळी. फक्त आता तुम्हाला मी ह्या गोष्टी सांगितल्या ना, तुम्ही एवढं फॉलो करा, तुमचा बघा स्कोर वाढलेला असेल. हां, आणि आता बघूया शेवटचे मुद्दे बघू आपण, शेवटचा कोणता.
बघा, लास्टचा मुद्दा फार महत्वाचा, सगळ्यात महत्वाचा, आई आणि वडील. आई वडील हे आपल्यासाठी सर्वस्व आहे. लक्षामध्ये, आपण जे करतोय ते फक्त यांच्या दोघांसाठी करतोय. आणि त्या दोघं जण आहे ना, जर अपयश आलं ना बाळा, यशाला नाही, यशाला खूप नातेवाईक असतात. यश आल्याच्या नंतर खूप नातेवाईक, खूप फोन येणार, सगळे मित्रमंडळी जवळ येणार. जर अपयश आलं ना तर आई वडिलांच्या डोळ्यात पाणी येणार. आई वडील डायरेक्ट रडणार, तुझ्या समोर नाही रडणार पण मागे पुढे रडणार. आई तर खूप रडते आणि वडील आहे ना, वडील रडत नाही, पण त्यांचं आतमध्ये काय जीवाचं हे होतं ना, तर त्यांच्या जीवाला माहिती. का माहिती का, जेव्हा गावातला एखादा मुलगा पोलीस होतो, जेव्हा तुम्ही होत नाही ना, तर याचं दुःख काय ना, हे फक्त हे दोन व्यक्ती आणि तुम्ही, हे तुम्हालाच माहिती फक्त काय कंडिशन असते. का सगळे लोक म्हणतात हा झाला आणि हा तुमचा पोरगा का नाही झाला असं. मग हे दिवस नाही होऊन द्यायचं आपल्याला ह्या दोघांवर. काही झालं तरी चालेल, दिवस रात्र एक करायच्या, दिवस रात्र एक करायची, पण यांची मान खाली नाही झाली पाहिजे. मुलींना पण सांगतो आणि मुलांना पण सांगतो, नाही झाले तरी चालताय, पण लढताना असं लढायचं आपण टॉपरच झालो पाहिजे, असं होणारच नाही. मग यांच्या कष्टाचे पैसे तुम्ही जे मला 19 रुपये देणार आहे ना, हे 19 रुपये बॅचचे, हे पण कष्टाचे पैसे, फुकटचे नाही बाळा. आज कोणी कोणाला देणार नाही, तुमच्या आई वडिलांचेच येते. तुम्ही ज्या अकॅडमी लावता, मोठ्या अकॅडमी लावणार तुम्ही 40,000, 50,000, 60,000, मग 70,000, 20,000, 30,000 पर्यंत फी आहे, भरपूर आहे. म्हणजे जे पैसे येतात ना आपल्याला, हे सर्व हे ना मागून बघ यांच्याकडे, आई वडिलांकडे फक्त म्हण मला आहे ना अकॅडमी लावायची, 20,000 रुपये पाहिजे. कर्ज करतील, सोनं गहाण ठेवतील, पैसे नसेल तर व्याजाने घेतील, पण तुला पैसे आणून देतील. कशासाठी? तर त्यांची एकच इच्छा आहे का तुझं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. काय आहे? स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. तू पोलीस झाल्या विचारणार नाही तुझा पगार किती, की मला आणून दे. त्यांना काही नकोय. त्यांनी आपल्याला ऑलरेडी 18 वर्षापर्यंत पोहोचलं, आपल्याला शिकवलंय सगळ्या गोष्टी. आता त्यांचं एकच इच्छा आहे का माझ्या मुलाच्या आणि माझ्या मुलीच्या अंगावर ही वर्दी यावी. या वर्दीसाठी एवढी धडपड चालली त्यांची, पैशासाठी नाही चालली. आणि तुम्ही या गोष्टीची जाणीव ठेवा बाळांनो, का आपण काही झालो तरी आपल्याला यश आलंच पाहिजे, अपयश हा शब्दच नकोय. समजतंय? म्हणून मी तुम्हाला हा मुद्दा का टाकला का ज्यांना आपल्या आई वडिलांची किंमत आहे ते विद्यार्थी आजपासून अभ्यास करतील, ग्राउंड करतील, सातत्याने मेहनत करतील आणि ह्या येणाऱ्या पोलीस भरतीने, वनरक्षक असू द्या, पोलीस भरती असू द्या, सरळ सेवा असू द्या, मी टॉपरच राहणार या इंटेन्शन, या उद्देशाने तुम्ही हे केलं पाहिजे, काम केलं पाहिजे, तसा अभ्यास केला पाहिजे. काही लागलं तर आज समाधान बोर तुमच्यासाठी उभा आहे. माझा नंबर देऊन ठेवतो तुम्हाला, कधी फोन करा, 8329603029. तुम्ही महाराष्ट्रातून कुठल्या कोणत्याही जिल्ह्याचा असू दे, गडचिरोली तर इकडं पार सिंधुदुर्गपर्यंत काही मदत लागली पोलीस भरती संदर्भामध्ये तर तुम्ही मला फोन करू शकता. मी तुम्हाला मदत करायला सदैव तत्पर आहे. फक्त अभ्यासाचं विचारायचं आणि ग्राउंडचं परीक्षा वगैरे काय लागेल ती मदत. आलं लक्षामध्ये? आणि जे आपलं ॲप्लिकेशन ते डाउनलोड करून ठेवा. ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या व्यवस्थित फॉलो करा. 1001% तुम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार. निगेटिव्ह लोकांपासून लांब राहायचं, पॉझिटिव्ह लोकांच्या सोबत राहायचं. आणि लक्षात? सर्वांनी व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि आपला पेज वगैरे जे आहे असं सहकार्य करा. आणखीन तुमच्यासाठी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी मी घेऊन येणार आहे. चलो, धन्यवाद. जय हिंद.